आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School. आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षेसाठी नाही, तर उज्ज्वल भावी नेतृत्वासाठी. आमच्याकडे विशेष अभ्यासक्रमासह तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. तर आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच संपर्क साधा Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School, Jopul Road, Pimpalgaon Baswant. कोयत्याचा धाक दाखवून लुटमार करणारी टोळी गजाआड. गाजरवाडी शिवारात लुटमार करण्याच्या उद्देशाने कोयत्याचा धाक दाखवून चोरी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या सराईत आरोपींना पकडण्यात निफाड पोलिसांना यश आले आहे. या आरोपींकडून कोयता व 5 मोटरसायकल्स असा एकूण 2,50,000 रुपयांचा मुद्देमाल 24 तासांच्या आत हस्तगत केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार निफाड तालुक्यातील गाजरवाडी परिसरात घडलेल्या घटनेनंतर निफाड पोलीस सतर्क झाले होते. त्यांनी आरोपींच्या मुसक्या आवळण्यासाठी पथक रवाना केले होते. त्यानुसार घटनास्थळाचे बारकाईने निरीक्षण केले. त्यात काही संशयित हालचालींवरून सदर आरोपी हे आसपासचेच असल्याचे समजले. तेव्हा एक आरोपी चाकण पुणे तर दुसरा आरोपी विंचूर येथून ताब्यात घेतला. त्यांची चौकशी केली असता त्यांनी आजपर्यंत अनेक गुन्हे केले असल्याची कबुली दिली आणि त्यांच्याकडून कोयता व 5 मोटरसायकल्स असे एकूण 2,50,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या कारवाईसाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सूचनेने निफाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश गुरव, ईश्वर पाटील, विश्वनाथ निकम, किरण ढेकळे, कपालेश्वर ढिकले, अनिल शेरेकर, संजय वाघ, रवींद्र बारहाते, नितीन सांगळे, सारिका जाधव, मनीषा गायकवाड, पूनम शिंदे, विनोद जाधव, राजेंद्र दरोडे, धनंजय जाधव, स्वप्नील शिरसाट, योगेश आव्हाड, विक्रम लहाने, तांत्रिक विश्लेषण कर्मचारी प्रदीप बहिरम, हेमंत गिलबले यांनी विशेष परिश्रम घेतले. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक निकम हे करत आहेत.
20/3/2025 रोजी रात्री 1100 वाजेच्या दरम्यान निफाड पोलीस स्टेशन हद्दीतील गाजरवाडी शिवारात एका वृद्ध दाम्पत्य यांच्या मळ्यात त्याच्या घरी जबरी चोरी करण्याचा प्रयत्न झाला होता. निफाड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 105/25, कलम 309, 333, 3, 5 भारतीय न्यायसंहिता अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान आम्ही दोन पथके तयार केलेली होती. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर साहेब यांच्या सूचनांप्रमाणे आम्ही पथक तयार करून यातील आरोपी एक आरोपी गणेश भोसले याला पुणे येथून ताब्यात घेतले. त्यानंतर दुसरा जो आरोपी आहे त्यास विंचूर येथून अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी हे सराईत आहेत. गुन्ह्यात इतरही आरोपींचा सहभाग निष्पन्न झालेला आहे. या जे अटक आरोपी आहेत यांच्याकडून आम्ही 5 मोटरसायकल जप्त केलेल्या आहेत आणि त्यांनी हर्सुल, त्र्यंबकेश्वर, त्यानंतर विंचूर, निफाड येथे गुन्हे केलेल्या बाबत कबुली दिलेली आहे. पुढील तपास PSI Nikam हे करीत आहे.